जिल्ह्याची भागवली असा पृथ्वीराज पाटील देवठाण्याचा पैलवान. Welcome.
आजोबांनी पैलवान केला.
अण्णा
अनेक आजोबा इथं उपस्थित आहेत. आजोबांनी पैलवान केला याला.
अण्णा
व्यासपीठासमोरील मान्यवरांना विनंती आहे, आपण खाली बसायचे आहे.
बोला.
शाबास.
हॅलो अण्णा, यांचे चुलते धनाजी पाटील आणि संग्राम पाटील.
हॅलो हॅलो, हा बोला. आलेत काय?
हा, संग्राम पाटील वडील बाबासाहेब पाटील पैलवान आहेत.
आणि उपमहाराष्ट्र केसरी यांच्याच घरातला
हा, यांचा चुलता एक उमाट केसरी आहे, धनाजी पाटील, संग्राम पाटील आणि बाबासाहेब पाटील. ह्या मुलगी एवढा होता 2002 ला. हा पैलवान घरात एका 4 पैलवान आहेत. त्यांच्या मारुती पाटील वस्ताद आम्ही त्यांना म्हणतोय. पन्हाळ्याच्या खाली एक 5-6 किलोमीटर अंतरावर छोटंसं गाव आहे, त्या देवठाणं, त्या गावचा हे पैलवान आहे.
देवठाणे.
टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करायचं आहे.
आजोबांनी पैलवान केला.
सर्व महिला पैलवानांना सानिका आवाडे दिदी यांच्या हस्ते 500 रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे.
आजोबांनी. अनेक आजोबा उपस्थित आहेत.
तिसरा महाराष्ट्र केसरी आला आजच्या मैदानाला.
सर्व पैलवानांना, सर्व महिला पैलवानांना.
आणि हे कौतुक आहे चंदूर ग्रामपंचायतीचा. सरपंच आणि उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य धन्यवादास पात्र ठरतात.
सातारला अधिवेशन झालं, सातारला, आणि तिथं हा महाराष्ट्र केसरी झाला.
तीन महाराष्ट्र केसरी आल्या, सिकंदर, शिवराज आणि पृथ्वीराज.
जरा खाली बसून घ्यायचा इथनं, जरा गोमगाला कमी करा, खाली बसून घ्या, जरा खाली बसून घ्या, गोमगाला कमी करा, त्या कोपऱ्यातला जरा खाली बसून घ्या,
कुमारी सानिका राहुल आवाडे दिदी यांनी या ज्या महिलांच्या कुस्त्या चालू आहेत या प्रत्येक महिलांच्या कुस्तीसाठी 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. प्रत्येक महिला पैलवानसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे.
टाळ्या करा जरा, टाळ्या. लय जणांकडे पैसे असतात हो, कुठं खर्च करायचे कळतच नाही.
प्रत्येक महिला पैलवानांना, प्रत्येक महिला.
ए उतर.
मुली कुस्त्या लढायला लागल्या, तुमची मुलं कुठे आहेत बघा. तोंडात काय आहे बघा, मावा आहे का गुटखा आहे का?
जरा साईडला सारखा इथनं पाठीमागे दिसू दे, तेच पैसे गर्दी करू नका, मागे सारखा जरा.
माझा स्टेटस एवढ्याने बघितला आणि मला इंस्टाग्रामला फॉलो एवढे आहेत. कसं आहे आता? आणि मी पबजी लय चांगली खेळतोय, लुडो खेळतोय. कसं आहे आता? मुली कुस्त्या लढायला लागल्या, आम्हाला बोलासाठी आणलंय हो पंढरपूर एवढ्या लांबनं. गोळी कोडाय पण गुण नक्की येतो. हा, काही मनोरंजनासाठी कार्यक्रम ठेवला नाही हा.
त्या आई वडिलांचं कौतुक आहे, मुलीला पैलवान केलेला आहे. इंग्लिश मध्ये एक म्हणा, a good father better than 100 teachers. 100 teacher पेक्षा बाप योगदान देतो, नाहीतर बापच हातबट्टी घेत असला तर मुलगा नक्की इंग्लिश घेणार. हे मला बोलासाठी आणलंय, पुढच्या वर्षी न बोलवा, बरोबर आहे का?
मुलगा पेतोय कवा कळतंय बापाला, तो बाहेर जात असतोय त्याला ते पोरगा आत जात असतोय.
सर्वांना विनंती आहे, तिथं गोमगाला करू नका आत,
करा गिटार या मुलींच्यासाठी. हा, माझ्याकडे 50,000 मोबाईल आहे.
गोमगाला करू नका, जरा साईडला सारखा इथनं स्टेज बसणं,
ए ए पोरा, ए हे पोरग बसव त्याला खाली.
ए
जरा खाली बसा.
ए शंकरवाल्या, हा असं पाहिजे. काही वेळ हा कार्यक्रम चालेल महिलांच्या कुस्तीचा.
सर्व महिला पैलवानांसाठी कुमारी सानिका आवाडे दिदी यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
प्रत्येक मुलगी विजय झाली की विजय सेलिब्रेशन खांद्यावरती घेऊन आपले सहकारी आनंदोत्सव साजरा करतात.
विजय पाटील व सुधाकर कदम सरकार यांना विनंती आहे, समोरल्या मान्यवरांना जरा बाजूला घ्यायचं आहे. व्यासपीठासमोर असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण थोडंसं बाजूला व्हायचं आहे, पाठीमागच्या लोकांना दिसत नाही.
पैलवान जरा बाजूला की महिला खेळाडू आहेत त्यांना त्रास देऊ नका. जर खाली खाली बसा, समोरची खाली बसा.
सर्वांना विनंती आहे, जरा गोमगाल करू नका, खाली बसा. हे पैलवान खाली बसा, खाली बसा, मैदान खाली बसा.
बाहेर न बोलू नका. सुंदर असं मैदान,
ज्यांच्या कुस्त्या झाल्या त्या महिला कुस्तीगिरांनी बाहेर जायचं आहे, मैदान सोडायचं आहे, त्यांनी आत बसू नका. ज्यांच्या कुस्त्या झाल्या त्यांनी बाहेर चला.
गतिमान कुस्ती करून घ्या पंच.
हॅलो, ए राणा, ए ए ए ए ए तुला बोलवलंय, खाली बस तिथं, खाली बस, चला चल लवकर बाहेर. ए खाली बसा, ए खाली बसा जरा इथनं.
संपदा खराडे आतमध्ये जायचं. संपदा खराडे, अंजली देशिंग जावा. संपदा खराडे आणि अंजली देशिंग आतमध्ये जावा. तानाजी, तानाजी ही एवढी बसवा एवढी.
मुलगी दोर चढते, मुलगी सपाटी मारते, मुलगी जोर मारू शकते, बैठका मारू शकते, रनिंग करू शकते आणि मुलगी दंड थोपटू शकते. ह्या चंदूरच्या मैदानामध्ये दिसायला लागलेला आहे. कौतुक आहे महासिद्ध देवस्थान यात्रा पंच कमिटीचं आणि चंदूर ग्रामपंचायतीचं.
सर्व महिला पैलवान, ए कुस्ती सोडवा, सोडवा, ए बा, ए सोडा, ए सोडा, ए ए ए बा सोडा सोडा, चला बाहेर चला, बस
सोडा सोडा
हॅलो कॅमेरामॅन, कॅमेरामॅन
मुन्ना पाटील सोडा लावा. अंत पाहू नका, त्यांना वाव द्या.
चला, ए सोडा, चला चला, सर्व महिला पैलवानांनी बाहेर जायचं आहे.
कुणी कुणाला पाणाव ही अपेक्षा धरू नका. सोडा.
चला चला, आखाडा रिकाम करायचा आहे.
चला
चला
cameraman, photographer,
ज्यांच्या कुस्त्या संपल्या आहेत त्या सर्व महिला पैलवानांनी मैदान रिकाम करायचं आहे.
आखाडा रिकामा करायचा आहे. चला बाळानो, ए बाळा चला, आखाडा रिकाम करायचा.
ज्यांच्या कुस्त्या संपलेल्या आहेत त्या सर्व महिला पैलवानांनी मैदानाच्या बाहेर जायचं आहे.
फोटोग्राफर प्लीज आपण जरासं बाहेर या.
फोटोग्राफरांची संख्या थोडी कमी करा.
फोटोग्राफर फक्त दोन फोटोग्राफर आत या तुम्ही.
सर, कोळी सर, कोळी सर प्लीज मुलीचे सर्व बाहेर काढा.
बॅरिकेड जवळ जे जे उभा राहिलेले आहेत ते खाली बसून घ्या.
मी त्यांच्या नाव आहे त्यांचे बोलवूया त्यांना. ए चला बाहेर चला बा, जरा चला, आखाडा जरा रिकामा करा, चला.
जाहिरात वरती नावं पुकारली जातील तेवढी आत या.
नाही नाही नाही, चला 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 बाहेर चला बाळानो, चला चला, असून जाऊ दे, नंतर जावा तुम्ही.
इथं या माडेकर, माडेकर सगळ्यांना बोलवा
एक मिनिट, जाहिराती दिली, कुस्ती पुकारा, जाहिराती दिली.
खालच्या बॉक्स मधल्या, खालच्या बॉक्स मधल्या का?
आणि इथले सगळे बाहेर काढा. इथले सगळे बाहेर काढा. इथले सगळे बाहेर काढा इथले.
हॅलो, महिलांच्या फक्त 3 कुस्त्या राहिलेल्या आहेत. एक मिनिट.
ए सरका पाठीमाग, महिला
ऋतुराज पाटील मासाळ, शब्बीर शेख,
पैलवानांनी जागा करून द्यायचा आहे.
दुर्गा कोरवी, मिसबा मुल्ला,
महिला पैलवानांना जागा करून द्यायचा आहे.
श्रावणी शेळके, अंकिता फातले आत यायचं आहे.
महिला पैलवानांना जागा करून द्यायचा आहे. पाठीमाग सारखा जरा
आदित्य पाटील कमलजीत,
हॅलो माडेकर, ते सगळ्यांना बाहेर काढा तिथून, बसवा तिथून, तिथून बसवा ना, घालवा तिथून.
बाळू शिंदे कुरबेट, विशाल शेळके,
इथली सगळी गर्दी कमी करा बाहेर.
सुनील करवती, ओंकार भातमारे,
महिला पैलवानांना जागा करा.
बाळू बोडके, विशाल हरियाणा, कुबेर सिंग राजपूत, संकेत पाटील,
चला चला बाहेर चला, बाहेर चला, चला सर्व खेळाडू, महिला खेळाडूंनी बाहेर जायचं आहे. चला
इंद्रजित मुळे आणि पैलवान शमो हिमाचल, केशव पवार आणि तेजस कांबळे. चला
श्रावणी शेळके आल्या, श्रावणी शेळके आत यायचं आहे. नो
श्रावणी शेळके, हेरवाडची श्रावणी चलात.
माडेकर, राधाकृष्ण तरुण मंडळ कार्यकर्ते इथे या आणि सगळी लोक पहिल्या बाहेर काढा इथून. पाठीमागं कुणालाही काही दिसत झालंय. डॉल्बीच्या पाठीमागची लोक त्यांना काही दिसत नाही. ह्या सगळ्यांना बाहेर घ्या इथून पहिला. सगळे सगळे सगळ्यांना घालवा तिथून, हकला तिथून
राधाकृष्ण तालीम मंडळ संयोजक थोडं माईकी संपर्क यायचा आहे.
हॅलो, सर्व महिला पैलवानांनी बाहेर जायचं आहे. एकच कुस्ती राहील महिलांची, त्यानंतर एक नंबरची एक कुस्ती लागेल बस.
बाहेर घ्या, बाहेर घ्या तिथून, बाहेर घ्या तिथून, पर्याय नाही, बाहेर घ्या तिथून.
ए चला
सर कोळी सर, कोळी सर
सगळ्यांना बाहेर घ्या, सगळ्यांना बाहेर घ्या.
इकडच्या इकडे चला बाहेर.
एक मिनिट. दुर्गा
पाठीमाग कुणाला काही दिसत नाही.
ए चला बाहेर.
गुळवी,
तिथं बसवा खाली, नाही तर बाहेर काढा तिथून.
श्रावणी शेळके लवकरात लवकर आत यायचं आहे. श्रावणी शेळके
महिला मंडळ ते खाली बसवा तर बाहेर जावा.
आल्या आल्या नव का?
शेळके पैलवान, हे शेळके पैलवान, श्रावणी कुठं आहे?
बसवा पहिला तिथं बसवा.
श्रावणी आल्या आल्या, चल या आत या.
माडेकर बसवा त्यांना, माडेकर बसवा नाही तर बाहेर काढा.
ग्रामपंचायत सदस्य ललिता पुजारी,
माईक तिथं संपूर्ण
आणि श्रावणी शेळके आखाड्यात आलेली आहे.
सानिका आवाडे ताई यांच्या हस्ते कुस्ती लागल.
लाईव्हचा कॅमेरा पडायला लागला, तिथून उतरा सगळे. लाईव्हचा
सानिका आवाडे ताई
कॅमेरा समोर
कॅमेरा पडा बहुतेक.
यांच्या हस्ते कुस्ती लागल.
गर्दी कमी करायची आहे.
ओ.